Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मार्गशीर्ष अमावास्येला विशेष महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी ही तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. यंदा 2025ची शेवटची मार्गशीर्ष अमावस्या ही 19 डिसेंबरला असणार आहे. मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी लोक स्नानानंतर आपल्या पितरांना स्मरण करतात आणि त्यांच्या नावाने दान करतात. दानामध्ये तुम्ही धान्य, पांढरे वस्त्र, फळं इत्यादी देऊ शकतात. अमावास्येच्या दिवशी पितृ पितृलोकातून पृथ्वीवर येतात, त्यामुळे त्यांना तृप्त करण्यासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण इत्यादी केले जाते. ज्या लोकांना मार्गशीर्ष अमावास्येवर पितरांसाठी श्राद्ध कर्म करायचे आहे ते दिवसा 11:30 पासून दुपारी 2:30 करू शकतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी वर्षाच्या या अंतिम अमावास्येला तुम्ही पंचबली कर्म करू शकतात. अमावास्येच्या संध्याकाळच्या वेळेस घराबाहेर दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावावा. यामुळे पितरांच्या मार्गात अंधार राहत नाही. संध्याकाळी जेव्हा पितर परत जातात तेव्हा मार्गात प्रकाश पाहून ते प्रसन्न होतात. मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी भक्त सूर्यदेव, भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि श्रीकृष्णाची पूजा करतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलावरनं उतरवून टाका ही एक वस्तू. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश तर प्राप्त होणारच आहे, पण त्यांच्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, अडचणी आहेत, नजरबाधा, विघ्न दूर होऊन त्यांची अभ्यासात आणि नोकरीमध्ये भरभरून प्रगतीही होणार आहे. तर ती कोणती वस्तू उतरवून टाकायची, कोणत्या वेळेत उतरवून टाकायचे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या निर्माण होत असेल, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या मुलांच्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि या काही पवित्र तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलामुलीपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. याकरता आपल्याला जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात हा शिजवायचा आहे. 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 मुलांकरता वेगवेगळा भात हा शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल हे टाकायचं नाही, नुसता भात हा शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवून झाला की तो थंड झाला की आपल्याला एक पेपर प्लेट किंवा द्रोणवर काढून घ्यायचा आणि त्या भातावर आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं, तसेच चिमूटभर आपल्याला काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आता आपल्याला हा भात जो आहे तो घेऊन आपल्या मुलांच्या समोर उभं राहायचं आहे. मुलांना पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची आवर्जून तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. आता मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हा दही भात जो आहे तो उतरवायचा. उतरवताना निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा shree swami samarth या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आता आपल्याला एक मुलगा असेल तर एक हा उतारा तयार करायचा आहे. 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळा उतारा हा तयार करून घ्यायचा आहे. एका मुलावरनं उतरवलेला जो भात आहे तो आपल्याला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. एकदा मुलांवरनं भात उतरवला की लगेचच आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे आणि एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला हा भात जो आहे तो ठेवायचा. एकदा भात ठेवला की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि स्वच्छ हातपाय हे धुवून घ्यायचे. प्रत्येक अमावास्येच्या दिवशी हा उपाय जो आहे तो प्रत्येक आईने आवर्जून आपल्या मुलांकरता करायचा. हा उपाय तुम्ही एकतर सकाळी करू शकतात किंवा तुम्हाला संध्याकाळी हा करायचा आहे. भर दुपारी तुम्हाला कोणताही उपाय जो आहे तो करता येणार नाही. आता तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, तर याच पद्धतीने आपल्याला दही भात तयार करून घ्यायचा आणि आपल्या घरामध्येच 4 दिशेला आपल्याला हा भात जो आहे तो उतरवायचा आणि त्यानंतर बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला हा दही भात जो आहे तो ठेवायचा आहे. पुढचा उपाय जो आहे तो आपण अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. याकरता आपल्याला एक स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे, तो पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं. आता मुलांना पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची आपल्याला काळजीही घ्यायची. आता हा पाण्याने भरलेला जो ग्लास आहे तो आपल्या मुलांच्या डोक्यापासून आपल्याला गोलाकारमध्ये 7 वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला गोलाकारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर हे पाणी जे आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये वॉश बेसिनमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक ग्लास पाणी लागणार आहे, 2 मुलं असेल तर 2 मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या ग्लासामध्ये पाणी हे घ्यायचं आहे. एका मुलावरनं उतरवलेलं पाणी तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. जर तुमची मुलं तुमच्याजवळ राहत नाही, नोकरी व्यवसाय शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर कसं करायचं, तर याच पद्धतीने आपल्याला स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि आपल्या घरामध्येच उभं राहून 4 दिशेला हे पाणी जे आहे ते आपल्याला उतरवून टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे पाणीसुद्धा तुम्हाला वॉश बेसिनमध्ये नेऊन टाकायचं की अगदी तुम्ही घराच्या बाहेर नेऊन फेकलं तरीही चालणार आहे. प्रत्येक अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आवर्जून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे दोन्हीही उपाय जे आहेत ते करायचे. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट आहे ती निघून गेलेली आणि तुमच्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती ही झाली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.